सन्माननीय व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व भावी आमदार, ज्या भावी आमदारांना करण्यासाठी मॅन पॉवर घेऊन बसलेले आमच्या ताईसाहेब आणि श्रोतेगण हो, मीडिया, त्यानंतर माझे मित्र ज्यांना बक्षीस मिळाले त्या माझ्या माता माऊली, त्यांचे उखाणे सुद्धा मला बऱ्याच वेळाने आज ऐकायला मिळाले, परंतु वेळेअभावी आता काही जास्त बोलत नाही. फक्त हा कार्यक्रम राजकीय नाही, हा कार्यक्रम शुभेच्छेचा आहे. आता मलाही भाषण करायला मग मी 2 तास घेऊ शकतो, परंतु हे सन्माननीय व्यासपीठ नाही आहे. फक्त शुभेच्छा, मोरे साहेबांच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळे आलेलो आहोत. तुम्हाला व्यासपीठावर भावी आहे, तुम्हाला कुठे स्टेज गाजवायचे, काय करायचे, काय हे करायचे ते ते करावं. सो कृपया मी म्हणजे स्पष्ट बोलायला पण काही राग मानू नका. आता राहिला प्रश्न आमच्या सतीश मोरे साहेबांचा, त्यामध्ये Ambajogai Darshan न्यूज चॅनल त्यांनी जे सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी 24 वर्ष सांगितलेलं आहे, परंतु या सभागृहामध्ये बसलेल्यामध्ये सर्वात जास्त वयाने मला वाटतं माने साहेब आणि हे दोघं तिघं आम्ही सोडल्यानंतर मी 75 वर्ष वय माझं झालेलं आहे. आणि मोरे साहेबांनी 24 वर्षापूर्वी परमेश्वर गीते आणि मोरे साहेबांनी जो या ठिकाणी प्रयोग केला त्यावेळेला प्रिंट मीडिया होती आणि त्यांचं चॅनल काढण्याचं धारिष्ट किंवा धैर्य जे सुरुवातीला बघितले, सुरुवातीचा मी त्यांचा मित्र आहे आणि काही नसतानापासून मदत करण्याची, आर्थिक म्हणून नाही पण सर्व तऱ्हेची आम्ही त्यांच्या धावपळीला साथ देण्यासाठी मदत केलेली आहे. आणि आज सतीश मोरे, परमेश्वर गीते हे आम्ही स्वतः पाहतो. त्यानिमित्ताने मी जास्त वेळ न घेता त्यांच्या कार्याला सतत 24 वर्षाच्या कार्याला सतत आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज जे आमच्या समोर जे चित्र दिसलं त्या त्यांच्या कार्याला मी भरभरून शुभेच्छा देतो. राहिला प्रश्न विधानसभा केजचा, मी 1980ला मी विधानसभा पहिली लढलेली आहे की जे आता उमेदवार आणि जे आमदार झाले त्यांचे जन्मसुद्धा झाले नव्हते, जे दिवंगत झाले त्यांचेही नसतील बहुतेक, किंवा 2-4 वर्षाचे असतील. तर या ठिकाणी विधानसभेचं सांगण्याची काही आवश्यकता नाही. आणि मी ताईसाहेब हे माझा फार वशील आहे इकडे सगळं, पण मी तिकीट मागितलं नाही. ताईसाहेब मागितलं का? मला न मागता सुद्धा देतील, पण मी आता हे ज्यांनी तिकीट मागितलेलं आहे, जे आता भावी आमदार म्हणून सगळ्यांनी भाषणं केले, मी भावीना विद्यमान करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. भावी, पण ह्यांना भावी किती दिवस ठेवायचे? मी भावीच आहे, मला सगळे भावी आमदार म्हणते. 1980 पासून हे भावी किती दिवस ठेवायचे? विद्यमान आपल्यातलाच करायचे आणि जे विद्यमान आहे त्याला माजी करायचे, ह्याच्यासाठी आपण शपथ घ्या.
तुम्हाला सांगतो, त्या माजीला जे आहे 30 वर्ष झालेले, परंतु यावेळेला माफ नाही. सांगायचं म्हणजे की त्या विद्यमानला माजी करण्यासाठी मी आज या स्टेजवर मी शपथ घेणं बरोबर नाही, कारण मोरे साहेबाचं हे शपथ आहे, परंतु इतर ठिकाणी पण त्याची सुरुवात मी कालपासून केलेली आहे. तुम्हाला 2 दिवसांनी समजेल. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्व आपल्या रसिक श्रोते, आपले मान्यवर यांच्या साक्षीने मोरे साहेबांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो, भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं वैवाहिक जीवन, राजकीय जीवन, राजकीय सुद्धा ते येऊ शकतात आणि ह्या सर्व ह्याच्यामध्ये व्यावसायिक जीवनामध्ये मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा मला बोलवण्याची संधी दिली, बोलण्याची संधी दिली आणि माझा सत्कार केल्याबद्दल सतीश मोरे साहेबाची माझी जुनी दोस्ती मला अजून आठवण आली आणि कधीतरी पुन्हा आम्ही जुगलबंदी करू, त्यावेळेला भरपूर वेळ असेल तर ताई, सगळ्यात जास्त म्हटलं तर अंजली ताईंना आम्ही विनंती केली, ताई साहेब मी हे शपथ घेण्यासाठी विनंती केली की तुम्हाला भावीमध्ये विद्यमान करण्यासाठी सगळ्यामध्ये कुणी काय करा, तिकीट कुणी घेऊन या, विद्यमान करायला आम्ही सिंहाचा. आणि ज्यावेळेला माझं पॅरालिसिस झाला, मी 3 वर्ष त्या ठिकाणी झोपून होतो, या विधानसभेसाठी मी आलो, फक्त माझा एक पाय अजून 15 दिवस मेन फायनल ज्यावेळेला चालू होईल त्यावेळेला पोरासारखा कसा पळेल ते बघा, कारण विद्यमानला माजी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हे स्टेज नसताना सुद्धा मी शपथ घेतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. आता अंजलीताई आपल्याला परवानगी.